ध्वजारोहण कार्यक्रम प्रसंगी शेतकरी कुटुंबाचे अंगावर डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न. येवला प्रशासकीय संकुलात ध्वजारोहण कार्यक्रम सुरू असतानाच प्रयत्न झाल्याने खळबळ. येवला तालुक्यातील पारेगाव येथील शेतशिवाराचा रस्ता खुला करण्यासाठी अनेक दिवसांपासून वादविवाद सुरू होता. दरम्यान पारेगाव येथील शेतकरी संजय पाठे, विजय पाठे, सुलभा पाठे, जवाहरलाल भोसले आदींनी तहसील कार्यालय येवला येथे ध्वजारोहण कार्यक्रम सुरू असताना अंगावर डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. याप्रसंगी पोलीस निरीक्षक अनिल भवारी व संदीप मंडलिक यांनी तातडीनं हस्तक्षेप करून या शेतकऱ्यांना आत्मदहनापासून वाचवले. दरम्यान तहसीलदार आबा महाजन यांनी तातडीनं संबंधित अधिकाऱ्यांना रस्त्यासंदर्भात तक्रार निवारण करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
पारेगावचे आम्ही राहणार पारेगाव आहे. आमचा रस्ता होऊन पाच महिने खुला होऊन झाला, तर आज बी आम्हाला रस्ता अ, म- मळ्यात खात बीत काही जाताच येत नाही, काही पर्याय मार्गच नाही. आणि यांच्याकडे आलं काल अ, आपलं हे अ, तलाठी दादा आले, त्यांनी व्हिडिओ काढला व तिथं परिस्थिती त्यांना जाण्याकरता नाहीये, तुम्ही तिथं काही ना काही निर्णय हे करा.
सांगितलं त्यांना मुरुम टाकायला सांगितलं ना कालच.
नाही म्हणे ते तुम्ही फोन नाही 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 म्हणलेच नाही.
सांगितलं त्यांना, सांगितलंय. होईल, चला, ठीक आहे, चला.
मी राहणार सुलभा विजय पाटे, राहणार पारेगाव. आम्हाला शेतात जाण्यासाठी रस्ता नाहीये, तिथं खड्डा आहे. साहेबांनी मोकळा करून दिलेला आहे तहसीलदार साहेबांनी, पण आम्हाला जायला यायलाच रस्ता नाही. तिथं खड्डा आहे, तिथं दगड वगैरे मुरुम काहीच टाकून देत नाही ते. आणि आमचे जेंट्स गेले का ते लेडीज आडवे होते आम्हाला, आमच्या जेंट्सला. मग आम्ही सगळं सोडून, घरातलं कामं सोडून आमच्या जेंट्स बरोबर दरवेळेस जायचं का? कसं काय करायचं आम्ही? मग जायचंच नाही ना. आमचं सगळं शेतीवर आहे. आमचे पोरांचे शिक्षण कसे व्हायचे, पोरींचे लग्न कसे करायचे, आम्ही काय काय करायचं नेमकी? काहीच करायचं नाही का मग इकडे शेती करायची?
काय केलं तुम्ही आज काय केलं मग?
आम्ही आज आम्हाला न्याय भेटत नाही, त्यामुळे आम्ही आत्मदहनाचा प्रयत्न केला.
Okay, thank you.